हॅलो, अतिशय उत्कृष्ट अशी दोन्ही बुवांनी भजन सादर केलेलं आहे. पण काय गमत आहे, आम्हाला जरी बारी नाही भेटली सिंधुदुर्गामध्ये तरी चालेल, पण तू ऐकत होतो, तुका काय बोलणार नाही, तू आधी गप राहतो. काय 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 असत तर कसं आहे बघा, आईनं दिलेलं खाणं आवडत नाही, पण रेल्वेतले आवडणारे बरेचसे असणार, अशी माझी एक भूमिका आहे. होय, जाऊन कोकण म्हणजे काय? अरे कोकण म्हणजे <clears throat> कोकण म्हणजे परशुरामाची आई कुंकणा, तिचंच नाव रेणुका, तिच्यामुळे कोकण हे नाव झालं. असा एवढ्यानं सांगा शिका जरा ह्या नवीन मुलांना ना तर कळा कळा काहीतरी कोकण म्हणजे काय. विमलेश्वर मंदिर होते कोकण तुझ्या देवगडचा, गगनगिरी महाराज म्हणजे कोकण, छत्रपती शिवाजी मालवण किल्ला, दादा भटजी भूमिपूजनाला होते. मालवण किल्ल्याला जो दगड स्थापन केला ते दादा भटजींनी ते भूमिपूजन केलं. ही कोकणाची ख्याती. आणि हो, कोकण म्हणजे काय? अरे दोन शायरे मारण्यासाठी बाय भीमलाच काय, तुम्ही कोण बुवा तुका समजता का? नवीन मुलांना जर पिढी खाण्या होईल ना, हे गोष्टी सांगा रे. कोकण म्हणजे काय? आता आम्ही आता बाळासाहेब ठाकरेंना आम्ही म्हणतो की आपली शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुंबई म्हणजे आज जिवंत राहिली, आजपर्यंतही ठाकरेंच्या जीवावर राहिली. तसेच पूर्वी आमची छत्रपती शिवाजी महाराज हे कोकण आहे ना, तुझ्या साईडी गगनगिरी महाराज ह्यो सांगता, अय तू काय बोललो तो का की काय तर वय काय जरा काय वैभव काय ते सांगल्या हे मावशी तू काय बोललो जरा काय वैभव काहीतरी बोललो आणि त्यांनी मारून दिली बारी कशी, त्या काय भीमाचा होता फक्त, कोणी कोणी शंभर शंभर दिले, पैशाचा विषय नसताना दक्षिणास पांडू उचीस कित्तू चास्तू नाही तर जाऊन मारतास तू. ब्राह्मण काय करता? ब्राह्मण दुसऱ्या घरी काय जातो? ब्राह्मणात काय तशी मोठी गरज नसता हो. काय करा ब्राह्मणात गरज नसता. नवरा मरो नवरी मरो दक्षिणेशी काम. आता तुम्हाला सांगत काय ती मुलं होणार नाही, अमुक जातात, लग्न असं घडता. आता पाशाने कौल घेतात, लगीन ठरायतात, मुलं होतं ती कोणी सांगले मग तो ब्राह्मण तो चांगला असता ब्राह्मण ना.
कोकण आधार प्रतिष्ठान यांच्या वतीने हे बहुरूपी लक्ष्मीरूपी मानधन आपल्या गळ्यात हार आलेला आहे. त्या मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुका कोकण ह्या काय काढला मा आणि यांचा झाला का? मी डेली ह्यांचा बोलत असते का? नलिका गतमपि कुटिलं न भवति सरलं शुनपुच्छं तद्वत् खलजनहृदयं न बोधपि नैव याति माधुर्यं. तशी झाली या गोंद्याची परिस्थिती. आता सोडतो सगळ्या ह्या सोडतो. आता काय काय बोलायचं त्या पुन्हा कुठे जाऊन रेकॉर्ड वाचून तू ऐकत ना जवळजवळ दोन तास लागतील. पुन्हा वाचता पुन्हा होणार ऐका बाय तर लिहून घेऊया. मी म्हणतोय तू लिहून घे. नलिका गतमपि कुटिलं न भवति सरलं शुनपुच्छं तद्वत् खलजनहृदयं न बोधपि नैव याति माधुर्यं. काय कळलं तुला? त्याचा मी सांगलं तो जमेसून गेलो तो फक्त काय म्हणतो तू ते काय काय सांगलं चष्मा काढ नको, पण चष्मा तो काढी सर तो असतो ना जागेवर काय त्याच्या. ओ ह्या कुडा ना कुडाची बारी जरा मुद्दाम आहे का कुडा मच्छी मार्केटची ह्यो बारी फोटो हजर करायच्या राहती. या दोघांनी आम्ही ना याका पिठावरच पाठायलो येऊकच नाही शेवटचं का भजना. हो श्रीकांत भाई आमचो आता तो वाईट बोलत नाव रेणुका आणि त्या रेणुकेचं नाव कोकण असल्यामुळे कोकणी नाव पडलं मुळात. आणि त्या कोकणात आपल्या रती महारथी घडून गेले त्यातलेच आमचे बाळासाहेब ठाकरे माऊली. आणि काय सांगायला पाहिजे, शायरे मारले उगीच खेच्यातल्या काढला काहीतरी बडबडला. हे काय करतो व्हॉट्सअप बघायचो मोबाईल त्यातला काहीतरी पाठ करायचा सांगायचा. आम्ही आता व्हॉट्सअप बघत ना, ह्या व्हॉट्सअपत हा कोकण नाव आता तुका इतकं वर्ष लागलं नाही कित्याक ए गुंड्या तुका भेटाक नाही किती इतके वर्षात तो सोड तो एक अचरटी जसं ठुकत तो श्रीकांत अचरटी जा. श्री सिद्धेश्वर पकवान क्लासेस अलंकार श्री आनंद सावंत यांच्याकडून हे बहुमताचं पारितोषिक आहे. खरोखर माझ्या मंडळात त्यांचे पुन्हा पुन्हा धन्यवाद करतो आणि हृदयाची करतोय.
खरोखर त्या माऊलीने सुद्धा माझ्या ह्या भजनासाठी बरीच वर्ष साथ केलेली आहे. आनंद सावंतने. आता कसं आम्ही तिकडे कोकणात, अरे बाबा चालू जा, तो गुंडो काय बघता, गुंडो बघता का गजर आपल्याकडे आता काय गजरात काहीतरी वाईट जरा जवळ तर आहे ना वाटेक लागतं. करेलेच जाऊ गेलो तो, त्याला माहिती आहे वागद्यात गजर चलतो तो. मी गजर त्याला दिलंय तो आधी आमका ओळखा तुमका वेळ लागत, मी त्याच्याकडे दिलंय गजर, तुका गजर करी झाली तुका आता काय करशील नाही ह्याचा मी तुका वाईट बोलत नाही. फक्त कोकणाबद्दल तुका एक चांगली आता सांगायचं काम केलं. कोकण म्हणजे काय, तुझ्या साईडी गगनगिरी महाराज माऊली आमची योग्यांचे योगी गगनगिरी महाराज, विमलेश्वर मंदिर हा त्यांची बक्षीस आहेत बिचाऱ्यांची, ते आता भवानी दिवा. पण आवशीत केलेली पोळी आवडायची नाही. तसा ह्यांचा झालेला तुमचा नाही, त्यांचे त्यांचे तुम्ही असतात काही जण त्यांचे असतात तेव्हा त्यांच्या बाजूला माहिती सांगतात. विषय तो चालला सध्या काय चालला, ज्याची खावी पोळी त्याची वाजवा टाळी. श्रीकांत शिरसाटांकडे झटकालो घातलो, उद्या गाडी घालते सकाळी काय दुसरं करू सांगतात, पण आज तो बिमटो जरा टाळी मारत असतो मी. चालू नाही, मी आता कसं आहे रूपाचा अभंग असल्यामुळे रूपाचा अभंग घेतो. आता एक ठाकरेंवर जरा दोन वेळी सादर करतो. महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा ठाण्या वाघतो बाळासाहेब ठाकरे ठाकरे ठाकरे, परतून या हो वाट पाहती शिवसैनिक सारे, परतून या हो वाट पाहती शिवसैनिक सारे, परतून या हो वाट पाहती शिवसैनिक सारे.
सन एकोणीसशे चौतीस होती पहाटेची ती वेळ, होता अंधारात काळ आला जन्माशी तो बाळ. आनंदाने हर्ष झाले, आनंदाने हर्ष झाले प्रबोधन ठाकरे ठाकरे ठाकरे. परतून या हो वाट पाहती मनात होती तळमळ जाण समाजात ते भलं. बघा आमचे बाळासाहेब ठाकरे माऊली, त्यांच्या मनात एवढी तळमळ होती की आपलं समाजाचं भलं व्हावं, भलं व्हावं. आणि त्यावेळी इथे मराठी माणसांना मुंबईमध्ये राहण्याची सुद्धा एवढी ताकद नव्हती, पण बाळासाहेब ठाकरेंमुळे आज आपला मराठी माणूस मुंबईमध्ये जिवंत आहे, हे त्यांचं नाव आहे. बघा आनंद वाटतंय ना, हे कोणा करते भाऊ चालू आहे भाऊ, सोपं नाही. होती तळमळ व्हावं समाजात ते भलं, एक निवडली संस्था स्थापिली शिवसेना ते दिलं. हृदय सम्राट म्हणून गाजले, हृदय सम्राट म्हणून गाजले ती शिवसैनिक नारे. पुढे कीर्तनाला मी नाचताले होणार तरी मोबाईल काढलो पटकन, त्याका सगळं माहिती असता पुढलं. अरे पण ही काय भजनात नाचना म्हणजे काय नाही. नामदेव महाराजच्या कीर्तनात पांडुरंग नाचले आणि भजन पूजन ही अशीच गोष्टी होत. माणसानं देवभान त्या भजनाबद्दल विसरा व्हाया. काय आपल्या ह्याच्यात लक्ष असतं ना बुवा, गुंडू सावध वैरी हा किंवा तो श्रीकांत शिरसाट आपलं वैरी हा, ह्या सुद्धा आपल्या मनात असतात नाही ना. तुम्हाला खूप वाईट बोललोय मी, त्याकडे खूप मग बोलतोय मी, रूपाचा बघ घेतो.
लक्ष वाटत होता. कणकवली कणकवली कुडाळ वर एक रूप देखिले देखिले विटेवरी, रूप देखिले देखिले विटेवरी, कर ठेवोनी राहिला कर ठेवोनी राहिला कर ठेवोनी राहिला. पीतांबर कटी मेखला, कासे पीतांबर कटी मेखला, शिरावरी शोभला, शिरावरी शोभला. चक्र गदा पद्म मिरविले, शंख चक्र गदा पद्म मिरविले. असे लावण्य म्या डोळा पाहिले, असे लावण्य म्या डोळा पाहिले. कमाणे भगता हरी गुप्त भक्तासाठी धावे संकटी, भक्तासाठी धावे सत्वरी.